आज आम्ही मराडेपाडा भिवंडी येथील शिवमंदिर पाहायला आलेलो आहोत आणि हा शिवमंदिर पाहत असताना पूर्ण इतिहास या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. आपण प्रत्येक चित्रामध्ये पाहू शकता, या ठिकाणी जिजामातांचा दर्शन आपल्याला पहिल्या चित्रामध्ये होईल. त्यानंतर आपण जसजसे पुढे जाऊ तसतसे इतिहासाची चाहूल या ठिकाणी लागत जाईल. या चित्रामध्ये आपण पाहतोय शिवजन्म उत्सव झालेला आहे. त्याचबरोबर पुढच्या चित्रामध्ये आपण पाहतोय दादोजी कोंडदेव यांच्याकडून शिक्षणाचे धडे. त्याचबरोबर रायरेश्वराच्या शिवपिंडावर शपथ स्वराज्याची आणि या ठिकाणी भवानी मातेकडून तलवार प्रदान करताना पाहतोय. त्यानंतर तुकाराम महाराज यांच्या अभंगवाणीत दंग झालेले छत्रपती शिवाजी महाराज. त्यानंतर जिजामाता तोरणागडाकडे, म्हणजे स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं गेलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कडून. त्यानंतर या ठिकाणी पाहतोय मित्रांच्या सोबत एक बैठक छत्रपती शिवाजी महाराजांची. त्यानंतर सोन्याचा नांगर रोवून शेतीला प्राधान्य दिलं गेलं. त्यानंतरच्या चित्रामध्ये आपण पाहू शकताय अफजल खान वध दाखवलं गेलंय. अफजल खानाचा कोतला कशा पद्धतीने बाहेर काढलं गेलं हे देखील दाखवलं गेलंय. या ठिकाणी वापरले गेलेले शस्त्र अस्त्र यांचा चांगला असा प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. तो देखील पाहण्यासारखा आहे. मन रमलेलं आहे या ठिकाणी अक्षरशः शिवकन्येचं. प्रत्येक वस्तू निहारून पाहत आहे आणि प्रत्येक वस्तूबद्दल या ठिकाणी माहिती करून घेत आहे. सुरेख मंदिर या ठिकाणी जहाजांची निर्मिती, त्याचबरोबर पालखीतून म्हणजेच पन्हाळ्याला पडलेला वेढा या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. त्याचबरोबर पावनखिंड लढवताना बाजीप्रभू देशपांडे, काय अप्रतिम दर्जाचा इतिहास या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. त्याचबरोबर लाल महालात जाऊन शाहिस्तेखानाची बोटे कशा प्रकारे छाटली गेली तोही या ठिकाणी दाखवलं गेलं आहे. अनेक युद्ध या ठिकाणी दाखवण्यात आले. त्याचबरोबर बहिर्जी नाईक जे गुप्तहेर प्रमुख होते त्यांचे या ठिकाणी कशा पद्धतीने गुप्तहेरपणा करायचे हे दाखवलं गेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहतोय आग्र्यावरून सुटका महाराजांची पेठाऱ्यातून.
बहुतांशी इतिहास या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. प्रत्येकाला समजेल असा इतिहास. त्याचबरोबर या ठिकाणी कोंढाणा जिंकताना तानाजी मालुसरे घोरपडीला कशा पद्धतीने वर पाठवतात आणि मग चढले जातात ते दाखवले. या ठिकाणी तुला पद्धत कशा पद्धतीची होती हे देखील या चित्रातून दाखवलं गेलं आहे. पुन्हा एकदा शस्त्र अस्त्रांचा या ठिकाणी प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळेल. सुरेख असे शस्त्र, तीर कमान, बालपट्टा असेल, ढाल असेल, तलवारी असतील, त्यानंतर अंगरखा, चिलखत हे देखील चांगलं असं प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलं. कुऱ्हाड, भाले, सुरेख इतिहास पाहण्यासारखा आहे या ठिकाणी. या ठिकाणी महाराज राजभवनात बसलेले आहेत. गागाभट्ट देखील आहेत त्या ठिकाणी. या ठिकाणी पाहतोय आपण हिरोजी इंदुलकरांसोबत बैठक. सुरेख इतिहास चित्रांच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवलं गेलेलं आहे. निश्चितच या ठिकाणी भेट द्या, आपल्या मुलांना आणा, मुलांना देखील इतिहास पाहू द्या. गागाभट्ट यांनी राज्याभिषेक करतानाचे हे क्षणचित्र या ठिकाणी दाखवले गेलेले आहेत. या ठिकाणी हत्तीशी झुंज खेळतानाचा हा इतिहास पाहतोय. त्याचबरोबर हिरकणी कशा पद्धतीने रायगड किल्ल्यावरून आपल्या बाळासाठी खाली उतरली तोही चित्र या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आणि वेदात मराठे वीर दौडले सात हा देखील इतिहास चित्राच्या माध्यमातून पाहतोय आपण. महाराजांची राज्याभिषेकाची स्वारी या ठिकाणी आपण हत्तीवरून पाहिली आणि या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा, त्यामध्ये हॅन्ड्री हा ब्रिटिश देखील त्या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. आणि हा संपूर्ण इतिहास या ठिकाणी दर्शवण्यात आला. त्यानंतर शंभूराजे सिंहाला फाडताना तर चित्र देखील या ठिकाणी दाखवण्यात आले. नंतर ताराबाईंचा इतिहास, असा एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांपासून ताराबाईंचा इतिहास या मंदिरात दाखव. या ठिकाणी आपल्या मुलांना निश्चितच घेऊन या. ठिकाण आहे मराडेपाडा, भिवंडी. सुंदर मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. चांगली अशी तटबंदी उभारण्यात आलेली आहे. महादरवाजा देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आपली मुलं या ठिकाणी रंगून जातील, इतिहास पाहतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेतील.